नमस्कार सर्वांना. तर आज आपण रेडी ब्लाऊजवरती handwork कसं करायचं, handwork म्हणजेच आरी वर्क कसं करायचं हे बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि याच व्हिडिओचा शॉर्ट व्हिडिओ पण मी याच चॅनलवर आपल्या fashion by pranali या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही बघा तिथे रेडी ब्लाऊज मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि आता इथे मी सुरुवात करून दाखवते. सध्या ट्रेंड चालू आहे आरी वर्क केलेले ब्लाऊज फार चालतात आणि ते खूप महाग पण असतात. तर मी इथे फक्त पन्नास ते साठ रुपया शंभर रुपयापर्यंत हे मो मोती आणले आहेत आणि आरी वर्क करणार आहे आता. आणि त्याचा मी धागा पण कॉपर गोल्ड टाईप घेतलेला आहे बघा. तर खांदेपट्टीपासून मी सुरुवात करते आहे. बघा असं अशा प्रकारे मी खांदेपट्टीपासून सुरुवात करते, म्हणजे शोल्डर पट्टीपासून मागच्या बाजूला. हे बघा असे एक छोटा मोती आणि एक मोठा मोती, दोन प्रकारचे मोती वापरले आहेत मी यामध्ये. आणि दोन्ही एकसाथ घालून मी टाके घालून घेणार आहे. फक्त सुई धाग्याचा वापर करून मी हे आरी वर्क केलेलं आहे. खूप छान आणि सुंदर प्रकारे असं हे आरी आरी वर्क आणि सोपं, जरा वेळ लागतो पण बघायला खूप सुंदर असं दिसतं. तर पंचकोनी गळा केलेला आहे ब्लाऊजचा आणि त्याच्यावरती मी हे आरी वर्क करते पूर्ण गळ्याच्या पूर्ण राऊंडला, राऊंड म्हणजे पंचकोनी भागावर. तर इथे ना मला ह्या डबीतून मोती काढून घ्यायला ना खूप प्रॉब्लेम येतो आहे. सो मी असं एका कपड्यावरती किंवा उशीवरती पण तुम्ही ठेवू शकता, असं ठेवून मी वर्क कंटिन्यू ठेवणार आहे. हे बघा, एक छोटा मोती एक मोठा मोती असे दोन प्रकारचे मोती घालून मी वर्क करते. एक छोटा, आता मी हा छोटा मोती एका साईडना एकाच अँगलने घालायचे आहेत, एकाच डायरेक्शनने, जेणेकरून दिसायला पण फार सुंदर दिसतं. बघा, एकटी मी व्हिडिओ करत असल्यामुळे मी काय करते ते नीट व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे, कारण करताना मला खूप फार वेळ लागला हा व्हिडिओ बनवताना. ते बघा आता दिसतंय. हे अशा प्रकारे मी केलं आहे. एक छोटा आणि एक मो मोठा अशा प्रकारे हे दोन मोती मी घालून आरी वर्क करते. याला handwork बोलतात. इथे आपण कोणत्याही प्रकारचा गम किंवा इतर जे रिंग असते ज्याच्यावर कपडा ठेवून आरी वर्क करतात ते पण काहीच वापरत नाही आहे. आपण रेडी ब्लाऊजवरती वर्क करतो आहे फक्त सुई धाग्याच्या मदतीने. आणि अशी उशीवरती वगैरे किंवा अशा मऊ हा कपड्यावरती व म मोती ठेवले ना की पटापट हातामध्ये पण येतात, म्हणून मी असे ठेवते. आणि डायरेक्ट सुई पण आपण उशीमध्ये घालून ते मोती पटापट उचलू शकतो. हे बघा, पण डाय डायरेक्शन फक्त एकच साईडची ठेवायची, नाहीतर मग ते खराब दिसतं. माझा एका ठिकाणी असा मोती चुकला आहे, उलटा झाला आहे, पण तुम्ही मात्र व्यवस्थित डायरेक्शन ठेवा. एक छोटा ज्या डायरेक्शनला छोटे आहेत त्याच डायरेक्शनला छोटे आणि मो मोठे बीड्स आहेत ते एका बाजूला.
दोन्ही मोती एकदम घालून आपल्याला वर्क कंटिन्यू करायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं गळ्याचं होत आलं आहे. आता मी बॅक साईडला घेतलं आहे, म्हणजे जिथे मोकळी जागा असते ब्लाऊजच्या पाठीवर तिथे मी एक एक सिंगल सिंगल म्हणजे एक छोटा एक मोठा अशा प्रकारे मोती लावून घेतले आणि अशा गाठी मारून प्रत्येक मोती मी वेगळा वेगळा लावला, दोन मोती एकत्र करून गाठी मारून ते ज्या म्हणजे पक्कं केलेलं आहे जेणेकरून निघू नये. जर मी डायरेक्ट ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत असं ह्या मोत्यापासून त्या मोत्यापर्यंत धागा घेतला असता तर तो धागा घालताना वगैरे आपल्या हातात अडकण्याची शक्यता असते, म्हणून मी प्रत्येक धा धागा मी तोडून हे केलेलं आहे. बघा, अशा प्रकारे पूर्ण पाठीवरती पण केलं आहे, त्याच्यामुळे एक सुंदर असा लूक आला आहे ब्लाऊजला. हे तुम्ही पण घरच्या घरी अगदी सहज आणि सोप्या रीतीने करू शकता, काही कठीण असं नाही आहे. बाहेर याच वर्कचे दोन दोन ते अडीच हजार, साध्या वर्कचे दोन ते अडीच हजार किंवा तीन ते चार हजार एवढी पण किंमत असते, पण आपण फक्त शंभर ते दोनशे रुपयामध्ये पण करू शकतो. मी फक्त शंभर रुपयाचं केलेलं आहे, कारण मी दोन प्रकारचेच बीड्स आणले आहेत. तुम्ही अजून वेगळ्या प्रकारचे बीड्स आणलात तर अजून पण दोनशे तीनशे रुपये खर्च येऊ शकतो. हे बघा, प्रत्येक मी टाका तोडून केलेलं आहे आणि एका ठिकाणी ना मी दोन्ही मोते एकत्र धागा करून केलेत, पण अशामध्ये ना हात अडकण्याची घालताना वगैरे शक्यता असते, कारण रेडी ब्लाऊज आहे. तर असं न करता सेपरेट सेपरेट केलेलंच बेस्ट बॅटर राहील. तर आणि आता आपण ना हाताकडे वळणार आहोत. हा तर आपला गळा पूर्ण बॅक साईड रेडी झाली आहे. किती सुंदर दिसतंय बघा तुम्ही, खूपच छान दिसतंय बघायला, एकदम लुक खूप सुंदर आला आहे. एकदम हेवी साडी, हेवी असं ब्लाऊज असल्यासारखा वाटतोय. ही एक हजाराची साडी आहे पण खूप सुंदर लुक आला आहे. अशाच प्रकारे ब्लाऊज ब्लाऊजच्या हातावरती पण स्लीव्जवरती मार्किंग करून मी असे बीड्स लावून घेणार आहे उभे, जसे मी पाठी पूर्ण पाठीवरती लावले बॅक साईडला ब्लाऊजच्या पाठीवर, तसे मी आता पूर्ण दोन्ही स्लीव्जवर लावून घेणार आहे. माझा व्हिडिओ जरा शूटिंग कराय व्हिडिओ शूट करायला चुकलं आहे, एका बाजूला गेला असल्यामुळे काहीच दिसत नाही आहे, पण त्याच प्रकारचे ला प्रकारे लावायचे आहेत, जसे बा बॅक साईडला लावले तसेच मार्किंग करून लावायचे आहेत. हे बघा, उभ्या डायरेक्शनने दोन्ही हातांवरती असे लावून घेतले ना की खूप सुंदर दिसणार आहे. आणि मोत्याच्या पाठीमागच्या गाठी मात्र व्यवस्थित पक्क्या बांधायच्या आहेत. त्या गाठी बांधायच्या पण मी दाखवलेलं व्हिडिओमध्ये, पण व्हिडिओ चुकीचा झाल्यामुळे काहीच दिसत नाही आहे. हे बघा, गाठी अशा तीन प्रकारचे टाके मारून बांधू शकतात किंवा एकाच ठिकाणी सुईवरती दोन तीन वेळा गोल गोल फिरवून पण गाठ मारू शकतात. अशा प्रकारे आपला हातावरती पण वर्क खूप सुंदर दिसतंय. दोन्ही हात आणि पाठी ब्लाऊजची बॅक साईड असं रेडी झालेलं आहे. पंचकोनी असा गळा बॅक साईडला आहे आणि त्याच्या भोवती ही अशी डबल बीड्सची लाईन आहे केली आणि मध्ये मध्ये असे सुंदर दोन दोन बीड्स टाकलेले आहेत. खूप सुंदर दिसतात हे मोती, खूपच छान वाटतात. आणि मध्ये मी नॉट लावले त्याला, तुम्हाला तर सविस्तर एक मिनिट. खूप सुंदर दिसतोय ब्लाऊज. याच ब्लाऊजला जर तुम्ही बाहेर करायला दिलात टेलरकडे वगैरे तर कमीत कमी अडीच हजार नक् दोन हजार तरी नक्कीच असेल हे वर्क करणं, कारण ह्याच्यावरती मेहनत असते आणि मेहनत पण सोपं असतं करायला. आणि एवढे छान नाही बघा, धाग्याने केले असल्यामुळे निघायचा पण निघायची पण शक्यता नाही. आपण ग्लू वापरलेला नाही आहे, धाग्याने एकदम केलेलं आहे. बघा किती घासलं किती खेचलं तरी निघणार नाही, एकदम व्यवस्थित फिट बसलेले आहेत. कोण कोण ग्लू वापरून पण असं वर्क करतात, पण ते ग्लूचं काय होतं कधी कधी निघतात धुताना वगैरे, ते मधले मधले मोती पडल्यावरती कपडा खूप खराब दिसतो नंतर, आपला एवढा छान ब्लाऊज असतो तो. म्हणून आपण धाग्यानेच हे अशा प्रकारे वर्क करायचं आहे. हा बघा ब्लाऊज एकदम परफेक्ट रेडी झाला आहे, खूप भारी वाटतो आहे हा आपला ब्लाऊज. तर तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.